नमस्कार, मी हरीश. आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, 3 जुलै 2025 रोजी विधान परिषदेत आमदार संजय खोडके यांनी उपस्थित केलेला मुद्दा आता अमरावतीच्या ड्रग्ज विरोधी मोहिमेचा टर्निंग पॉईंट ठरत आहे. सभागृहात त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले होते की अमरावती शहरात वाढत चाललेला ड्रग्जचा सुळसुळाट युवकाच्या भविष्य गिळंकृत करत आहे. या इशाऱ्यानंतर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या नेतृत्वाखाली MD ड्रग्सवर सलग धाडसत्र अमरावती शहरात राबवण्यात आली. कारवाईतून उघड झालेल्या आकडेवारीने अमरावती शहर हादरले होते. महिन्याला तब्बल 5 ते 10 किलो ड्रग्जची विक्री सुरू होती आणि शेकडो तरुण व्यसनाच्या विळख्यात अडकलेले होते. मित्रांनो, अजूनही शहरात ड्रग्जचा पुरवठा सुरू असल्याने आज पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी ऑपरेशन वाईप आउटची घोषणा केलेली आहे. ड्रग्जचे सेवन, विक्री किंवा साठा करताना कोणीही पकडले तर कठोर कारवाई करण्याचे आदेश मित्रांनो देण्यात आले असून नागरिकांसाठी विशेष हेल्पलाईन नंबर जाहीर केला आहे. माहिती देणाऱ्याला बक्षीस मिळणार असल्याची घोषणाही करण्यात आलेली आहे. आज अमरावतीत मित्रांनो एकच चर्चा आहे, जर आमदार संजय खोडके यांनी आवाज उठवला नसता तर पोलिसांनी ही जबाबदारी घेतली असती का? सोशल मीडियावर, बाजारात आणि कॉलेज, शाळा परिसरात सर्वत्र खोडके यांच्या धाडसाची चर्चा आहे. मित्रांनो, नागरिकांचे मत स्पष्ट आहे की अमरावतीला ड्रग्जच्या जाळ्यातून बाहेर काढण्यासाठी आमदार संजय खोडके यांनी घेतलेला पुढाकार हे खरे नेतृत्व आहे. त्यांच्यासारखे जागरूक प्रतिनिधीच अमरावती शहराचे व जिल्ह्याचे भविष्य वाचवू शकतात. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि बातमी आवडल्यास आपल्या मित्र परिजनांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा अमरावती सिटी.